इतक्या वेदना, इतका त्रास. बाईचा जन्म सोपा नाही हे आजवर ऐकून होतो, पण आज या वेदना पाहून खात्री पटली मला. बाई होणं सोपं नाही. देवाने आई होण्याचं वरदान बाईलाच का दिलं असेल याचं उत्तर आज मला मिळालं. आपलं शरीर ताणून काढणाऱ्या या वेदनांना फक्त एक स्त्रीच सामोरं जाऊ शकते.
अगं आज ना मी खूप खुश आहे.
का?
आर्यनचा वाढदिवस येतोय आणि माझी बालपणीची मैत्रीण येतेय दहा वर्षांनी मला भेटायला.
हां. भाऊजी कुठे आहेत?
<chuckles> नितीन, अगं तिलाच आणायला गेलेत.
अच्छा.
नितीन तर म्हणत होते बर्थडे सेलिब्रेशन आपण सोसायटीच्या क्लब हाऊसमध्येच करूया.
हां.
मीच नाही म्हणाले.
का?
अगं आता ते क्लब हाऊसची अरेंजमेंट करायचं वेगळं, कॅटरिंगवाल्यांचं वेगळं, वर ते डेकोरेशनवाल्यांचं वेगळं, सगळ्यांचं असं वेगवेगळं मॅनेज करावं लागलं असतं.
हं. अगं हो, बरोबर आहे.
आता कसं पार्टी प्लॅनरना कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळे सगळं एकातच होईल. <chuckles>
हां, म्हणजे आता तुम्ही नट्टापट्टा करून धिंगाणा घालायला मोकळे, नाही का?
<chuckles> कुणास ठाऊक बाई, सगळीकडे लक्ष ठेवावं लागतं.
<chuckles>
पार्टी प्लॅनरना कॉन्ट्रॅक्ट दिलं तरी स्वतःहून लक्ष द्यावंच लागेल ना. आणि त्यात ना तुमचे भाऊजी, कशातच लक्ष नसतं त्यांचं.
ऑब्व्हियसली.
तुम्हाला बघून ना नीता खूप खुश होणार आहे.
हम्म.
<laughs>
काही नाही गं, शेवटी सगळं आपल्या बायकांवरच येतं. काय सांगू तुला.
अगं कुणीतरी आलंय वाटतं दारावर, आपण बोलूया का नंतर?
बरं, बरं, बरं. ठीक आहे, चालेल.
चालेल चालेल. ए पण तू उद्या ये हा नक्की.
नक्की, नक्की.
हो चल बाय.
हां.
आले आले.
ढॅनटॅड.
अय्या मेघा, ए कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण मजेत. ये बस बस.
हं.
प्रवास कसा झाला ग?
व्यवस्थित झाला ग.
नीता,
थोडी.
हा.
सामान जरा आतमध्ये ठेव, मी जरा खाली जाऊन येतो.
खूप गप्पा करायच्या आहेत ग तुझ्याबरोबर. एक काम कर, तू फ्रेश हो, मग आपण गप्पा करू.
हो.
हं? अगं तुला इतकं काय काय सांगायचं आहे ना, तुला काय सांगू मी?
नीता,
हां?
जरा टॉवेल देतेस प्लीज?
हो. हे घे.
Thank you.
बरं झालं तू आलीस. खूप छान वाटते मला. एकदम रिफ्रेश झाले ग मी.
मी पण. बरं, माझा फोन दे ना, यांना कळवून टाकते इथे पोचल्याचं.
हो, कळव कळव. हा घे.
हं.
बरं तू फोनवर बोल, मी तुझ्यासाठी छान चहा टाकते.
हो. हॅलो, हां, कुठे आहेस?
घरी. तू कुठे आहेस?
मी पोचले इकडे, तेच सांगायला फोन केला होता.
बर, अच्छा. इकडची काही काळजी करू नकोस हां. तिथे मस्त एन्जॉय कर.
हं, हो. <chuckles> हं, ऐक ना.
ठेवू मग? बोल ना.
Thank you.
<laughs> अजून काय?
चल, अजून काही नाही.
ठेवू मग?
हो, बाय.
बाय.
मेघा, बाकी तुझ्या घरचे सगळे कसे आहेत ग?
घरचे एकदम मस्त, मजेत.
ए आणि रेवा ती कशी आहे?
रेवा बढिया.
वाव. एक कोणावर गेली आहे ग ती? म्हणजे तुझ्यावर गेली की भाऊजींवर गेली आहे?
ही झेरॉक्स कॉपी आहे आपली.
हो, क्या बात है. मस्त.
पण मला वाटतं तिने दुष्यंत सारखं व्हावं.
अच्छा, का बरं?
अ, मला सांग ना, आर्यनच्या बर्थडेचं काय काय प्लॅनिंग केलंय?
हम्म, हे बघ, ह्या बर्थडेचं सगळं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ना ते पार्टी प्लॅनरनं दिलेलं आहे.
हं.
आणि त्याशिवाय आमचे सगळे नातेवाईक, अं, आर्यनचे सगळे मित्र आणि शेजारपाजारचे असे सगळ्यांना या वेळेला बोलवलेलं आहे.
हं.
आर्यनची खूप इच्छा होती त्याचा दहावा वाढदिवस ग्रँड सेलिब्रेट झाला पाहिजे. <laughs> म्हणूनच सगळं सगळं त्याच्याच आवडीचं केलेलं आहे.
बर.
म्हणजे केक, डेकोरेशन सगळं काही आर्यनच्या आवडीचं.
आणि तुझ्या आवडीचं?
वाढदिवस आर्यनचा आहे ना, मग सगळं त्याच्या आवडीचं.
अगं पण याच्यात तुझा काहीच रोल नाहीये का?
अगं असं कसं म्हणतेस तू? हे सगळं अरेंज करायची जबाबदारी आई म्हणून माझीच आहे ना.
आणि तुझ्यासाठी?
तुझं ना पुन्हा तेच, माझ्या आवडीचं काय? अगं वाढदिवस आर्यनचा आहे ना, मग सगळं त्याच्या आवडीचंच असणार आहे की नाही? अ, एक काम करा मॅडम, आपण हे इंट्रोगेशन जरा थांबवूया का?
नाही अगं पण.
मी चहा घेऊन येते तुझ्यासाठी. हं?
दुष्यंत म्हणतो ते काही खोटं नाही. आपल्या बायकांना अंडर एस्टिमेट करायला दुसऱ्या कोणाचीच गरज नसते. आपण स्वतःच पुरेशा असतो.
घ्या मॅडम, तुमचा फर्स्ट क्लास चहा. Thank you. आणि काय ग, काय एकटी बडबड करत होतीस?
हा ते अगं काही नाही. आर्यनच्या बर्थडेच्या निमित्ताने ती सगळी सिच्युएशन आठवली मला त्याच्या जन्माच्या वेळची. किती सिरियस झाली होतीस ग तू.
खरंय, हे बाळणपण ना मला खूप कठीण गेलं. खूपच जास्त कॉम्प्लिकेशन्स आले होते ग त्यावेळेला. मी जगतीये की मरतीये हेही कळत नव्हतं घरच्यांना. सासूबाईंनी तर कुलदेवतेला नवसही केला होता, बाळ बाळंतीण सुखरूप राहू दे ग बाई. कसंही का असेना, झालं बाई सगळं एकदाचं नीट. नवसाचा नातू मिळाला आता त्यांना. खूप लाड करत असतात त्याचे.
अगं मग तूही नवसाची सून झालीस की.
माझं काय मध्येच, तुझं आपलं काहीतरीच असतं.
अरे
बरं ते जाऊ दे, मला सांग, आपली रेवा जी आहे ती आता पुढल्या वर्षी दहा वर्षाची होणार, म्हणजे तुमच्याकडे सुद्धा ग्रँड सेलिब्रेशन असणार आहे.
हम्म. आमचं काही विचारू नकोस बाई. आमचं सेलिब्रेशन ऑलरेडी सुरू झालंय.
सुरू झाले ते कसं काय?
अगं म्हणून तर इतक्या वर्षांनी मी इथे आले ना. हे संपूर्ण वर्ष माझे भरपूर लाड होणार आहेत.
अगं मी रेवाच्या वाढदिवसाबद्दल बोलतीये आणि तुझ्या लाडचं कुठे आलं मध्येच?
अगं बाई, हीच तर आमच्या घरची गंमत आहे ना.
नाही, मलाही कळू दे अशी काय गंमत आहे बरं.
सांगते. अगं इवन मलाच असं झालं होतं, कधी एकदा इथे येते, तुला भेटते आणि या सगळ्या गोष्टी सांगते.
हम्म, सांग बघू पटकन.
हम्म. तुला आठवतंय ना, तुझ्या डिलिव्हरी नंतर काही दिवसांनी मलाही दिवस गेले होते. तुझं ते सगळं बघितलं ना, मला एवढं टेन्शन आलं होतं. आणि माझी सिच्युएशनही फारशी चांगली नव्हती ग. पहिल्या महिन्यापासूनच खूप त्रास होत होता. इतकं पोटात दुखायचं, उठता यायचं नाही, बसता यायचं नाही, वागता यायचं नाही. शेवटी आम्ही डॉक्टरांकडे गेलो.
बाकीच्या रिपोर्ट्स तुमच्या सगळ्या नॉर्मल आहेत, पण प्लेसेंटा थोडा खाली सरकलाय. त्यामुळे तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे आणि आत्तापासूनच तुम्ही काळजी घ्यायला सुरुवात करा. मुख्य म्हणजे प्रवास तुम्ही करायचा थांबवा आणि खूप धावपळ अशी करू नका. वजन वगैरे उचलू नका, थोडा आराम करा. आणि हो, प्लीज टेन्शन करू नका हं, कारण ते तुमच्यासाठी आणि बाळासाठी दोघांसाठीही त्रासदायक ठरेल. तोवर मी औषधं लिहून देते तुम्हाला. बाकी आपण नेक्स्ट मंथ परत भेटूया.
प्रवास बंद. त्यामुळे लग्नानंतर मोठ्या मेहनतीने मिळवलेली नोकरी सोडायला लागली. खूप हौसेने जॉईन केलेला संगीताचा क्लासही बंद झाला, कारण खाली बसता येणारच नव्हतं. त्याच दरम्यान मीनूचं लग्न ठरलं, पण प्रवास करायला अगदीच बंदी असल्यामुळे मी चक्क माझ्या लहान बहिणीच्या लग्नाला जाऊ शकले नाही. माझी खूप घालमेल होत होती ग. कुठं जाणं नाही, येणं नाही, कामं नाही, हालचालींवर बंधनं. त्यात पहिलं बाळंतपण असूनही आईकडे जाता येत नव्हतं. अगदी घरातच अडकून पडल्यासारखं झालं होतं ग. दुष्यंत हे सगळं बघत होते. त्या काळात त्यांनी मला खूप समजून घेतलं, प्रत्येक गोष्टीत साथ दिली. अशा प्रकारे जपत जपत नऊ महिने कसेबसे पार पडले. डॉक्टर म्हणाले होते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, तर आपण शक्यतो नॉर्मल डिलिव्हरीच करूया. नॉर्मल डिलिव्हरी झाली खरी, पण अक्षरशः वीस बावीस तास मी कळा देत होते. पण दुष्यंत आणि सासूबाईंनी सगळं सांभाळून घेतलं. दुष्यंतनी हॉस्पिटलमधनं घरी आल्यानंतर सगळ्यात पहिलं काय काम केलं असेल माहितीये? काय ग?
ए माझी छकुली आली, ए माझं बाळ, माझी छकुली घरी आली. हम्म. ए माझी छकुली आली, ये आता आत ये, दे माझ्याकडे. आलं आलं माझं बाळ आलं आलं आलं. हे सावकाश ये हं. ओ छकुली आ आ आ इकडे आली. ए माझं बाळ किती गोड आहे. ओ आजीकडे आली. ई, हम्म. कशी असते माझी छकुली? ऊ, ई कशी असते? <laughs>
I, thank you, thank you, तू मला जन्म दिलास. मला माहिती आहे तू मला जन्म दिलास यात तुला काहीच नवल वाटत नसेल, किंबहुना या जगातल्या प्रत्येक आईला आपल्या मुलाला जन्म देण्यासाठी काहीच नवल वाटत नसणार. पण खरं सांगू, मला माहिती नाही माझ्या जन्माच्या वेळी तुझी काय अवस्था झाली असणार, पण मेघाच्या प्रेग्नन्सीचे नऊ महिने आणि मग डिलिव्हरीच्या वेळी मी जे जे काही पाहिलं त्यात आई काय असते हे मला कळलं. प्रत्येक मुलाच्या जन्माच्या वेळी ती किती कठीण अवस्थेतून जाते, काय काय सहन करते, किती गोष्टींचा ती त्याग करते याची जाणीव झाली आहे मला. आणि त्यामुळे त्या प्रत्येक स्त्रीविषयी, विशेषतः त्या आईविषयी मला प्रचंड आदर वाढलाय. म्हणूनच यापुढे मी तुमच्या दोघींची वेळोवेळी अशीच पूजा करणार आहे.
आणि मग त्यातच त्यांनी काही गोष्टी मनाशी ठरवूनच टाकल्या. ही त्यातलीच एक गोष्ट.
खरंच ग, भाऊजी ग्रेट आहेत.
अगं, त्यांच्या ग्रेटनेसचा खरा धक्का त्यांनी मला तेव्हा दिला जेव्हा रेवाचा पहिला वाढदिवस जवळ आला. एक दिवस त्यांनी मला विचारलं
मेघा, आपण रेवाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी काय काय करायचं?
की आपण सगळ्यांना बोलूया, हा मस्त ग्रँड सेलिब्रेट करूया. आपल्या पिल्लूसाठी जे जे काही बेस्ट असेल ना ते सगळं करूया आपण.
Okay, done. आणि तुझ्यासाठी काय करायचं?
माझा काय संबंध आहे? वाढदिवस तिचा आहे ना.
तुम्ही सगळ्या स्त्रिया ना भाबड्या असता.
म्हणजे?
थांब, उठ, सांगतो तुला.
ए, काय आता मध्येच काम करू दे ना.
उठ ग. अगं ये तर.
अरे थांब, हळू, एक मिनिट.
ये बस.
अरे काय लावलंयस तू? काम करू देत नाहीस, काय नाहीस. बोल.
मला सांग, आपण एखाद्याचा वाढदिवस का साजरा करतो?
हा काय प्रश्न आहे?
सांग ना.
अं, त्या व्यक्तीने त्या दिवशी जन्म घेतलेला असतो म्हणून.
का? नाही म्हणजे त्या दिवशी जन्म घेतलेल्या व्यक्तीने काही विशेष पराक्रम गाजवलेला नसतो किंवा त्या व्यक्तीने काही मेहनती घेतलेली नसते, तरीसुद्धा आपण त्याला स्पेशल ट्रीटमेंट देतो की नाही? त्याची लाड पुरवतो का? कारण की या जगात त्याने जन्म घेतलेला असतो म्हणून.
हो.
बर बरं मला सांग, मग त्या व्यक्तीला या जगात आणण्यासाठी जिने आपले प्राण, आपलं करिअर, आपली माणसं, आपलं आरोग्य, आपलं शरीर सगळं काही पणाला लावलेलं असतं. अगदी कल्पनाही करू शकणार नाही इतक्या प्रचंड वेदना सहन केलेल्या असतात, अनेक गोष्टींचा त्याग केलेला असतो. त्या आईसाठी आपण त्या दिवशी काय करतो? निदान त्या वेदनांची, कष्टांची आपण आठवण तरी काढतो का? मेघा, कित्येक स्त्रिया बाळाला जन्म देताना मरणाच्या दारातून परत आलेल्या असतात. त्यांचाही हा पुनर्जन्मच असतो ना? पण सेलिब्रेशन करताना, वाढदिवस करताना आपण त्या आईच्या पुढ्यात कृतज्ञता तरी व्यक्त करतो का? उलट त्याच वेळी आपले लाड पुरवण्यासाठी आपण तिलाच कामाला लावतो. अगं लहान मुलांचं ठीक आहे ग, पण मोठ्या माणसांना या गोष्टीची जाणीव नको का? तुला असं नाही वाटत, मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी आईने जे काही कष्ट घेतलेले असतात त्या गोष्टीची जाणीव करून नको द्यायला? मी ठरवलंय, रेवा मोठी झाली ना तिला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देणार आहे. आणि यापुढे हा वाढदिवस तुमच्या दोघींचाही असणार आहे.
आणि तेव्हा मी रेवासाठी जे जे करायचं ठरवलं होतं ना तिच्या पहिल्या वाढदिवसाला, ते सगळं दुष्यंतनी माझ्यासाठीही केलं. त्यानंतर रेवाचा प्रत्येक वाढदिवस हा फक्त तिचा नसतो, आमच्या दोघींचाही असतो. रेवाला जे हवं ते तिला मिळतं आणि मला जे हवं ते मला दिलं जातं, तितक्याच प्रेमाने. आता दहावा वाढदिवस येतोय ना, तर दुष्यंतनी मला आधीच सांगून ठेवलंय, यावर्षी तुझ्या सगळ्या आशा, सगळ्या अपेक्षा मी पूर्ण करणार. तू कुठल्याच बाबतीत ऍडजस्ट करायचं नाही, मन मारायचं नाही. तुला जे हवं असेल ते बिनधास्त माग. अगं आणि म्हणूनच त्या दिवशी तुझा फोन आला ना, तेव्हा मी तर काहीच सांगितलं नाही, पण दुष्यंतनी माझ्या मनातलं सगळं ओळखलं आणि भराभर माझ्या जायची अरेंजमेंट करून दिली. स्वतः चार दिवस ऑफिसमधनं सुट्टी घेऊन घरी थांबलेत आणि सगळ्या घराची जबाबदारी घेतली.
भाग्यवान आहेस तू, एवढा प्रेमळ आणि समजूतदार नवरा मिळालाय तुला.
थोडक्यात काय, आजची आपली ही भेट हे दहाव्या वाढदिवसाचं स्पेशल गिफ्ट आहे माझं.
इतका वैचारिक आणि समजूतदार नसेल.
तुमचा नवराही प्रेमळ आहे बरं का.
अहो, तुम्ही कधी आलात?
मी मगाशीच आलो. तुमच्या छान गप्पा सुरू होत्या आणि पार्सल आणलं होतं, ते ठेवून जाणारच होतो, पण तुमचं बोलणं कानावर आलं आणि थांबलो इथेच.
एक्स्ट्रीमली सॉरी हा भाऊजी, आमचं लक्षच नव्हतं.
It's okay. Actually खरं तर सॉरी मी म्हणायला हवं नीताला.
मला? अहो, तुम्ही का सॉरी बोलताय?
हो ग. काय आजपर्यंत आपल्या घरच्यांच्या मुलाच्या सुखातच आपलं सुख मानतेस तू. आम्ही कधी तुझ्या सुखाचा, आनंदाचा, तुझ्या अस्तित्वाचा कधीच विचार केला नाही. तुझेही काही आवडीनिवडी आहेत, तुझीही काही स्वप्न आहेत, याचाही कधी विचार केला नाही. दुष्यंतने जो विचार केला ते ते मला का नाही जमलं? काय मी मी स्वतःला सुशिक्षित समजतो. मुलाला जन्म देताना आईचाही पुनर्जन्म होतो हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आर्यनच्या जन्माच्या वेळी. तरी कधीही आर्यनच्या बर्थडेला मी किंवा घरच्यांनी कधीही विचार केला नाही हा दिवस नीताच्या आयुष्यातही तितकाच महत्वाचा आहे. आज खरंच तुम्ही माझे डोळे उघडले. आता तुम्ही बघा, उद्याचा दिवस खरंच खरंच खूपच वेगळा असेल नीतासाठी, आर्यनसाठी आणि आणि आमच्यासाठी सुद्धा. आईकडे बघण्याची एक नवी दृष्टी देणार आहे.